या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर प्रोपरायटर राजय्या गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी नई जिंदगी येथील यल्लमा मंदिरात उत्सव साजरा सालाबाद प्रमाणे यावर्षीही नई जिंदगी परिसरातील रेणुका यल्लमा मंदिरात श्रीदत्त पौर्णिमा निमित्त उत्सवास प्रारंभ झाला एकोणीशे पंच्याऐंशी साली सौंदती यल्लमा मातेचे मंदिर लिंगप्पा माशाळ गुरुजींनी स्थापन केलं त्यांच्या हयातीनंतर शंकर गायकवाड गुरुजींनी मंदिराच्या आधिपत्य सांभाळलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे उत्सव संपूर्ण आनंदमय वा वातावरणात संपन्न या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या जोगतीन मातेच्या अगदी बेधुंद होऊन नाचताना दिसतात या उत्सवाच्या दरम्यान सर्व जोगतीन बांगड्या फोडून वैधृत्व स्वीकारतात व पुढच्या पौर्णिमेला सुहासिनी पौर्णिमा साजरी करून पुनच्च एकदा सुहासिनी होतात या मंदिराचे पुजारी अग्नीतून चालत जात भक्तांना आशीर्वाद देतात हे विशेष वैशिष्ट्य आहे या उत्सवाच्या च्या दरम्यान यल्लमा देवीच्या मिरवणुकीच्या वेळी भक्तांनी हळद व फुले उधळत एका प्रकारचं चैतन्य निर्माण केलं होतं या उत्सवाची सांगता हजारो भाविकांना महाप्रसाद वाटप करून करण्यात आली जयंतीमध्ये पौर्णिमा दिवशी जंत जयंती झाल्या दुसऱ्या दिवशी गणती पौर्णिमा म्हणून असते त्या पौर्णिमा दिवशी ह्या देवीची यात्रा होते नवी जिंदगी परिसरामध्ये आणि हे स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लिंगप्पा पुजारीनी केलेली आहे त्यानंतर लिंगप्पा पुजारीनी स्वर झालेला होतात शंकर पुजारीला त्यांनी आपले हे देवस्थानाचं पालन पोषण करण्याकरता किंवा देखरेख करण्याकरता पूजा करण्याकरता सर्व त्यांचे भक्त लोक काय असेल ते त्यांचे मोतीवाल्या बाया अशा सर्वांना सांभाळून घेऊन जाण्यासाठी हे सर्वत्र हे सगळं त्यांनी केले आणि आज दुपारी बारा साडे बाराच्या दरम्यान देवीची यात्रा निघते यात्रा निघून नेहमी पर्यासातून सर्वत्र असं कल्याणकर रवी कल्याणकर अशा ह्या भागातून असं इकडून हक्के मामाच्या घराकडून या असं इनामदारांच्या घराकडून असे मंदिराकडे येतात मंदिराकडे आल्यानंतर त्यानंतर त्यांनी किच्छाचा कार्यक्रम सुरू करतात पुजारी शंकर पुजारीनी किच्छ तोडवतात किच्छ तोडवल्यानंतर ते कार्यक्रम समाप्त होतो आणि नंतर महाप्रसादाचा सुरुवातीला करतात पहिल्यांदा जनजोक्ती हो मग परत नंतर राहिलेले आपले भक्तजन सर्वांनी प्रसाद घेऊन प्रसादाचा लाभ घ्यावा असे हे नम्र मिळणार पंधरा तारखेला पौर्णिमा दिवशी तर यल्लामा मंदिर हे मंदिर एक बेचाळीस वर्षापासून मंदिर आहे साधा भाग ह्या वर्षी सुद्धा देवीची दत्त पौर्णिमा दिवशी यात्रा होती कीच यात्रा होती या यात्रेला सुरुवात झाली आहे यात्रा सर्व करण्या लोक येतात फक्त लोक येते ते आमचे निंदाका गोळे एकोणीशे अठ्याऐंशी सालापासून करतात ते पूर्ण नवी परिसरामध्ये त्यांची मिरवणूक करतील आणि दत्त जयंती झालेल्या दुसऱ्या दिवशी त्यांनी दरवर्षी आमचं इथं असतं त्यांनी आज निधन पावलेले आहे आणि त्यांची जागा लिंगा शंकर गुरु यांनी घेतले आणि त्यांनी हे कीर्ज तोडवतात वर्षान इथं हे चालतं आमची पिढानपिढी तीर्थाचं इत, हे कार्यक्रम करतात आणि भक्त जे लोक येतात त्यांना प्रसाद देतात साळी वाटप करतात आणि इथं सगळं म्हणजे आमच्या लोकांना एक मदत मिळते म्हणून इथं आम्ही सगळेजण दत्त जयंती झालेल्या दुसऱ्या दिवशी इथं जमा होतो आणि तिथंचा कार्यक्रम साजरा करतो आणि बांगड्या फोडतो इथं महाप्रसाद वाटतो आणि महाप्रसाद इथे वाटप होतो आणि पूर्ण न जिंदगीमध्ये फिरवणी शंकर गुरु विस्त्यावर चालतात डॉक्टर कोठेस गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे व आतडी विकार तज्ज्ञ डॉक्टर मध्ये उपलब्ध सुविधा लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅबची सोय कॅप्सुल इंडोस्कोपी ईआरसीपी व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आय सी वॉर्डची सोय रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय डॉक्टर कोटेज गॅस्ट्रोलिव्हर केअर अँड जीआय आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट